आज आम्ही दुपारी स्वयंपाक करतोय. बाहेर छान पाऊस पडतोय आणि आता आम्ही छानपैकी मस्त स्वयंपाक करतोय. पुऱ्या वगैरे आपल्या आजी लोकांना भरपूर दिवस झालं पुऱ्या वगैरे खाऊन. आता एवढ्यात नव्हतं कुणाचं जेवण वगैरे, तर आम्ही करतोय पुऱ्या. आणि आमच्या झालेल्या आहेत पुऱ्या इकडं तळून एवढ्या आणि एवढ्या राहिल्यात थोड्या, तर शेवटच्याच आहेत.
हं.
तर शेवटला आमच्या वैशूला सुचलं आणि वैशू आली, कारण मी वैशूला मदत करू लागते खरं तर. मी काही लाटल्या, मी काही तळल्या, वैशूनी काही तळल्या, आजी लोकांनी काही मदत केली. सगळेच मिळून केलं तरच होते. आणि आता मला अजून करायच्यात भाज्या, भाज्या केल्या नाही कारण पाहुण्यांचं जेवण असेल तर मीच बनवते खरं तर. म्हणजे आपल्या घरी जेवायला येतात. वैशूला एवढा स्वयंपाक म्हणजे आटपत नाही तिला.
जमत नाही मला एवढा.
<laughs> ती छान करते, ती छान करते, पण चाचरल्यासारखं करते.
मला खरंच जास्त जमत नाही. <chuckles> हां, हां.
जास्त भाज्या वगैरे काय करायचं असेल तिला असं बाकीच्या गोष्टींचा अंदाज येत नाहीये.
अंदाज येत नाही मला करायचे.
तर रोहन बाळा आलेला आहे आपल्याला पनीर मसाला घेऊन. पनीर मसाला नव्हता, विसरून आला तो, आणि त्यांनी आणलेला आहे पनीर मसाला. पनीर इकडं आणलेला आहे 1.5 किलो. आणि आपले 10-20 माणसं आणि त्यांचे पण आहेत 7-8 माणसं, ते पण म्हटले आम्ही पण जेवणार आहोत ताई. तर म्हटलं काही हरकत नाही, उलट आनंद आहे, उलट आपल्या हाताने कुणाला तरी आपण जेवू घालतोय, छान वाटतं उलट. आणि मला स्वयंपाक करायला पहिल्यापासून आवडतं, पण मी आत्ता थोडंसं येत नाही किचनमध्ये, करत नाही. पाहुण्यांचा स्वयंपाक असेल तरच मी करते, नाहीतर एरवी आहे ना तुम्ही काहीही म्हणा मी करत नाही. मी भाज्या करते अजून पण, भाज्या मी अजून बी करते, पण बाकीचं मी किचनमध्ये अजिबात इकडं कसलंच लक्ष देत नाही.
नाही, भाज्या वगैरे, हां, भाज्या वगैरे करते. आजींसाठी.
फक्त मी घाण ह्यांना सांगते की घाण किचन ठेवू नका, घाण ठेवलं ना कॉक्रोच होतात आणि त्याची किळस खूप येते.
हं. हं.
आपल्या इथं बघा तुम्ही, तुम्हाला एकही माझ्या ह्या किचनमध्ये ना तुम्हाला झुरळ किंवा कॉक्रोच काही सापडणार नाही, कारण ती स्वच्छता आहे. आपण रोज 20 माणसाचा ह्या किचनवर स्वयंपाक करतो, पण तुम्हाला एकही कॉक्रोच दिसणार नाही इकडं. तर पापड तळायचे तर अजून ह्याच्यावरती पनीर कापायचे, पनीरची भाजी करायची आपल्याला छानपैकी. तर हे झालेलं आहेत माझ्या पुऱ्या, पुऱ्या भरून ठेवते काही ह्याच्यात आणि इकडं दाबून मऊ पुऱ्या झाल्यात. कारण आपला रोहित आहे ना, रोहित काय सांगितलं की आई पुऱ्या करताना आहे ना, पुऱ्यामध्ये आहे ना आई रवा घालत जा, म्हणजे तुझ्या पुऱ्या मऊ होतील. बघा लेकरं सांगतात आपल्याला आणि मग आपण करतो. तर आत्ता पण पाऊस येणारच आहे खरं सांगते. हा, गरम होते, थोडासा उघडलाय, बरं वाटतंय. आता संध्याकाळी पाहुणे येतं, आता पनीर पहिलं धुवून घेऊया.
खूप लहान तुकडे नाही करायचे, मोठे मोठे करायचे आपण, एवढे करायचे आपल्याला. पहिलं तर थोडंसं आहे ना वाटण करून घ्यायचं पनीरच्या भाजीला. तर हा कांदा छानपैकी लाल झालेला आहे. आता आपण ह्याच्यामध्येच अद्रक टाकणार आहोत. आपली भाजी जास्त असल्यामुळे जास्त अद्रक वापरते मी. आपली 20 माणसांची भाजी आहे. लसूण अद्रक थोडंसं जास्त प्रमाण घ्यायचं, जास्त म्हणजे एवढं पण नाहीये, पण आपल्याला सहसा कळून जातं की किती लागणार आहे. आणि ह्या कांद्यामध्ये चांगलं ते पण भाजून घ्यायचं व्यवस्थित. याला लागलं तर म्हणून टमाट्याची गिरवी करून ठेवलेली आहे, कच्च्या टमाट्याची. कांद्याची पण कच्ची गिरवी करून ठेवलेली आहे, कारण भाजीला नाही पुरलं तर म्हणून. आणि आपण हे पण टाकणार आहे, ते पण वापरणार आहे थोडंफार. पनीरची भाजी आहे त्याच्यामुळं कांदा आणि अद्रक लसूण ते बरोबरच भाजायचं, त्याच्याबरोबर तेल टाकून थोडं थोडं. पुऱ्या तळलेलं तेल आहे, तेच तेल मी वापरते. त्याच्यामध्ये थोडेसे काजू टाकायचेत आपल्याला. आपण ह्याच्याबरोबर काजू पण थोडेसे ह्याच्यामध्ये हे करून घेणार आहोत. आता ह्याच्यामध्ये टाकणार आहोत आपण टमाटो. आपलं जे हे टमाटा आहे कापलेलं ते पण आपल्याला ह्याच्याबरोबरच हे करून घ्यायचे. आता टाकूया वरून थोडंसं आपण ह्याच्यावरती मीठ टाकूया, कारण मऊ पडणार टमाटर वगैरे म्हणून. तर हे झालेलं आहे मऊ, आपण काढून एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊया. मीठ टाकल्यामुळं आपलं टमाटर मऊ झालेलं आहे. आणि आता आपण काढून घेऊया आणि पातेलं ठेवूया त्याच्यासाठी. लगेच नाही वाटणार आहे, आपण थोडंसं गार होऊ देणार आहे. आपले काजू वगैरे आणि लसूण सगळंच व्यवस्थित झालेलं आहे. आपल्याला पातेल्यामध्ये टाकायचं आहे तेल. आता आपण ह्याच्यातच पनीरची भाजी करणार आहोत. खूप छान असं बारीक करून घेतले वाटण आणि मस्त असं झालेलं आहे.
तर आपला हा मसाला आहे छानपैकी. मसाला पहिलं शिजू द्यायचा आहे तेलामध्ये आपल्याला. तर आता ह्याच्यामध्ये मी टाकणार आहे हळद, धना पावडर 2 ते 3 चमचे, जास्त भाजी आहे म्हणून, जिरे पावडर 2 ते 3 चमचे, ते पण तसंच टाकायचं. हा गरम मसाला, हे लाल मिरची पावडर, पनीर मसाला, परत 1 चमचा टाकूया हा घरचा मसाला. हे झाले आपले सगळे मसाले टाकून. आपला मसाला चिटकलेला नाहीये, फक्त खाली काजू असल्यामुळं थोडंसं वाटतं ते थोडासा चिटकलाय, पण पाणी टाकल्यावर ते. तर हा झाला मसाला तयार. आता टाकूया आपण ह्याच्यामध्ये पाणी, मसाला शिजायला. मसाला आणि हे असं तयार झालेलं आहे इकडं. आपण टाकू थोडंसं मीठ ह्याच्यामध्ये अजून. शिजू द्यायचं आहे आपल्याला ते. तर आपली ग्रेव्ही खूप छान शिजत अशी आलेली आहे आणि आपण त्याच्यामध्ये ना थोडीशी कस्तुरी मेथी ॲड करणार आहोत, टाकणार आहोत. थोडीशी टाकायची आहे कस्तुरी मेथी. आणि हे चांगलं शिजले हे पूर्ण आपलं. त्याच्यामध्ये टाकूया आपण पनीर.
तर हे टाकलेलं आहे आपण ह्याच्यामध्ये पनीर. कोण कोण पनीर असं फ्राय करून घेतं आणि टाकतं, पण मी तसंच टाकलेलं आहे पनीर, फ्राय वगैरे करून नाही घेतलेलं. थोडंसं वाटलं तर पनीरला तुम्ही मीठ लावू शकता, मसाला लावू शकता. खालीच पनीर धुतल्याच्या नंतर तुम्ही पनीरचे तुकडे केल्यावर. आता आपल्याला हे पनीरची आपली भाजी मस्तपैकी शिजू द्यायची आहे आणि मग ह्याला तेल चांगलं सुटेल. बघूया आता मीठ वगैरे सगळं टाकून झालेलं आहे. भाजी आपली पूर्ण तयार झाली. आता आता आपण छानपैकी शिजू देऊ. मी अशी बनवते पनीरची भाजी, तुम्ही कशी बनवता ते नक्की मला सांगा अजून सोप्या पद्धतीने, मग आपण तसंही बनवू. आता करायचं आहे वरण. तर बाकीचं सगळं झालेलं आहे. डाळ घेतलेली आहे शिजवून, तर वरण करायचं आहे आपल्याला. तुरीची डाळ घातलेली आहे आणि खूप अशी छान तुरीची डाळ ह्या कुकरमध्ये शिजलेली आहे. बघा किती भारी हा कुकर आहे. आम्हाला रेणुकाताईंनी हा कुकर दिलेला आहे आणि मला असं वाटतं की वैशू सांगत होती की कोणीतरी विचारलं पण होतं की हा कुकर कितीला आणलाय आणि कुठून आणलाय, तर हे कुकर मला रेणुकाताईंनी दिलेला आहे. अशी डाळ बघा, बेसन कसं असतं तसं डाळ शिजलेली आहे. किती शिट्ट्या, दोनच शिट्ट्या, दोन शिट्ट्यामध्ये इतकं छान होतं ना. आणि पाणी वगैरे बराबर घातलेलं आहे. तर आता आपण कुकरमधले आपल्या डाळ काढून घेऊया, कारण ह्या कुकरची खरंच किंमत पण माहिती नाही मला आणि मी विचारलं पण नाही रेणुकाताईला की कितीला आणले म्हणून. कारण आपण आपल्याला कोणीतरी गिफ्ट देतं आणि आश्रमाला कोणी वस्तू देतं तेव्हा त्यांची किंमत नसते करायची, मोलभाव नसतो विचारायचा, कारण ते त्यांना समोरच्याला वाईट वाटतं ना कधी, मग म्हणून नाही विचारायचं. तर आता मोठ्या पातेल्यामध्ये टोमॅटो वगैरे घातलेला आहे. टोमॅटो पण दिसत नाहीये ह्याच्यामध्ये, पूर्ण असं बारीक झाले. बेसन पीठ आपण कसं बुंदीला वगैरे करतो तसं झालेली आमची डाळ. आणि अशीच डाळ पाहिजे आम्हाला, मला ते अर्धलेली डाळ शिजलेली नाही आवडत. तर आता फक्त वरण राहिले माझं, सगळं झालं इकडं करून. तेल टाकलेलं आहे, जिरं मोहरी टाकून घेऊ आपण ह्याच्यामध्ये. जिरं आणि मोहरी एकत्र करून ठेवलेलं आहे. लसूण चेचून घेऊया जरा व्यवस्थित, मोठाड मोठाड लसूण चेचून घ्यायचा. आता टाकूया लसूण. माझ्या आजी लोकांना माझ्या हातचं वरण खूप आवडतं, मग आता आज आईने वरण केले.
मेन म्हणजे फोडणीचं असतं. आपल्याला फोडणी जर व्यवस्थित बसली ना, कच्ची पण नाही आणि करपू पण नाही द्यायची कधी फोडणी. मग काय होतं, आता लसूण आता लाल झालाय, आता त्याच्यात टाकूया हिरव्या मिरच्या. हिरव्या मिरच्याचे तुकडे केलेले, पण असावं एखादी हिरवी मिरची म्हणून. आता टाकूया कढीपत्ता, थोडंसं टाकायचं म्हणजे जास्त नाही टाकायचं. तुम्ही ह्याच्यात टोमॅटो पण टाकू शकता, पण मी नाही टाकले टोमॅटो. एकदम असा मस्त वास येतोय फोडणीचा. झाले ना सगळं लाल आता. तर आता आपण टाकूया त्याच्यामध्ये डाळ आपली. आणि फोडणीचा आवाज आला पाहिजे सार मेण्या, त्याच्याशिवाय आपण फोडणी हे नाही करायची. लसूण आपला सगळा लाल झालेला आहे. आला ना आवाज वैशू?
आवाज पण आला आणि वास पण आला.
हां. वरण माझ्या आजी लोकांना जास्त लागतं. तर तुम्ही सगळे म्हणसाल की ताई वरण खूप लागतं का तुम्हाला? तर हो, म्हणजे तुरीची डाळ असो, मुगाची डाळ असो, आपल्या आजी लोकांना जास्त वरण लागतं आणि पाहिजे त्यांना. सगळे असं दात पडलेत काही लोकांचे, चुरून खातात ना, जेवतात ना, तर मग वरण करायचं. तिखट भाजी पण लागते त्यांना जाबाडाला. जास्त वय झालं की तिखट चालत नाही. बऱ्याचशा गोड खातात, सपक खातात, पण तिखट बऱ्याचदा असं टाळाटाळ करतात खायला, पोटात आग पडते म्हाताऱ्या माणसाच्या. बऱ्याचशा गोष्टी असतात. तर 2-3 मिरच्या घालून माझं हे रोजचं वरण आहे, ह्याच्यात काही बदल नाही. रोज मी अशीच वरण करते आणि हे वरण त्यांना खायची सवय लागलेली आहे. तर आत्ता आलेला आहे मला फोन, तर वरण छानपैकी उकळतंय. फोडणी तुमची सगळी वरती आलेली आहे, असंच फोडणी दिली पाहिजे. आणि आपलं पनीरची भाजी इकडं शिजते. तर वैशुताईला आता सांगते, तो वैशुताई लक्ष दे, मी माझ्या फोनकडे जाते. हां, तर मस्त झालेलं आहे वरण आणि पनीरच्या भाजीला पण तेल सुटलेलं आहे. खूप छान पनीरची भाजी पण झाली आहे. पाहुण्यांचा फोन आला होता की आम्ही ताई निघतोय आता म्हणून, तर म्हटलं या तुम्ही 7-7:30 पर्यंत, माझा सगळा स्वयंपाक झालेला आहे. तर ते येताना काहीतरी लाडू वगैरे काही घेऊन येणार आहेत. आणि माझं जे होतं ते काम झालेलं आहे. तर आता वैशूला म्हटलं तू तुझं काम कर, मी जरा मोत्याकडे जाऊन येते, कारण तो खूप गर्दा करतोय वरती. बघा आवाज येतोय. चला.